साडेपाच एकर होते फक्त तर त्यांचा एक कन्सर्न होता की जे दर्शन कापतमध्ये एक बिल्डिंग पाडून एक वाढवले साडेपाच एकर सर होते आता ते एक फक्त तर त्यांचा एक कन्सर्न होता की जे दर्शन झाल्यानंतर रांगी येते गाव आहे तर प्रत्येक ठिकाणी

समोर त्यांचे याच्या आजूबाजूला लागते सोळा दिंडी प्रमुखांना देणारी अधिकाऱ्यांना देणार युवसी सेंटरवरती देणार पत्रकारांना लागले तर पाच युवर्सिटी साधारण सतरा पी आहे सत्याहत्तर पी सहाशे पंचवीस पुरुष कर्मचारी शंभर महिला कर्मचारी आणि एक हजार आपले आपल्याकडे साधारणतः पाचशे सहाशे कोल्हापूर आणि सांगलीचा म्हणा त्यावेळेस फर्स्ट टाइम आपण डिजिटल हजेरी त्या कॉर्डिनेट्सला जाऊनच त्या हजेरी होणार तो जागा सोडला त्यामुळं बंदोबस्तही थांबून राहील पिण्याची पंडा तुमच्या पुढे ग्रामीण फलटण याच्या या भागामध्ये आपण आहे जे माऊली आपल्याकडे येणार आहे सात आणि जिल्ह्यामध्ये प्रवेश करणारे त्याचा डावा घ्यायला या ठिकाणी जिल्हाधिकारी सीवा दान तहसीलदार सर्व या ठिकाणी आलेले आहोत सर्व डावा या ठिकाणी घेतला आहे सुरुवातीपासून जिथे एंट्री वस्ती आपल्याकडे तिथून आणि आता फलटणपर्यंत आपण सर्व चेकिंग केलेली याच्यामध्ये महत्त्वाची चार पाच गोष्टी असतात स्वच्छताची काळजी घेणे शौचालय स्वच्छ असले पाहिजे पालखी पुढे गेली की मागे पटकन स्वस्त झाली पाहिजे पाण्याची व्यवस्था व्यवस्थित असली पाहिजे पाणी स्वच्छ असलं पाहिजे आरोग्याची सर्व काळजी घेणे आरोग्यासाठी जे लागणारे औषधी आहेत ते उपलब्ध करून देणे सर्व आरोग्य पद्धत तयार करणे जास्ताची दुरुस्ती करून घेते ही सर्व व्यवस्था बघितली आणि आपला ठिकाणी होता एकदम केलेला आहे करून जे श्रद्धालू आहे त्यांना कुठल्याही प्रकारची अडचणी येणार नाही आणि मला असं वाटतं सर्व प्रशासनाचं जे कोऑर्डिनेशन आहे तोही चांगल्या पद्धतीने दिसत आहे परंतु असं इलेक्ट्रिसिटीबद्दल विशेष काळजी घेणे आवश्यकता असते आवश्यकता असते कारण आपण तात्पुरतं जेव्हा सिव्हिस इंजिनिअरला मी सूचना दिलेली आहे की त्याचा ऑडिट करून घ्यावा आणि सर्व कोण चेक करून ट्रेप लिहिणार घटना होणार नियोजन सहव्यवस्थेत सर्व या ठिकाणी झालेलं आहे ट्रेक चालू आहे जिल्हा सुद्धा येणार आहे त्यात सर्व सहायता देण्यासाठी तयार आणखी विषय असा आहे की सतरामध्ये एक कालपूर्वा एक घटना घडली होती की एक धबधबध्याची ठिकाणी पर्यटक गेला होता आणि दुर्दैवाने त्याची मृत्यू झाली ते वाहून गेले तर प्रशासन त्याच्या स्तरावर आपल्या जिल्ह्यामध्ये सत्तावीस मोठे धबधबे आहेत बा बाईस मध्यम आकाराचे धबधबे आहेत तिथे आपण फो महिला डिपार्टमेंट फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि महसूल विभागाच्या लोकांना लिमिट ठेवतो पावसाच्या काळात जेणेकरून कोणी जर पर्यटक गेला तर त्यांना आपण तिथून परत जाण्यासाठी विनंती करतो पण सर्व पर्यट पर्यटकांना आणि सर्व नागरिकांना माझं आव्हान देतील की हा दोन तीन महिने येणाऱ्या जे सतरामध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणावर स्पेशली पश्चिम भागामध्ये पडतो आणि तेव्हा खूप चिखल होऊन जातो आणि शक्यता जास्त असते कुठलीही दुर्घटना असल्याचा म्हणून येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये आपला पर्यटनक पर्यटक पर्यटना या ठिकाणी तिथे जाणे टाळवावं जेणेकरून अशी कुठल्याही प्रकारची अडचणी किंवा असे कुठल्या प्रकारची दुर्घटना होऊ नये हे सर्वांनी काळजी घेणे आवश्यक आहे आणि म्हणून अशा प्रकारे पर्यटन असं